नमस्कार मित्रांनो, जर मी तुम्हाला विचारलं की स्वातंत्र्य दिन, संविधान दिन आणि प्रजासत्ताक दिन या तिन्ही दिवसांमध्ये नेमका काय फरक आहे, तर बहुतेक लोक इथे क्षणभर थांबतील. आणि ते साहजिकच आहे, कारण हे तिन्ही शब्द ऐकायला एकमेकांच्या खूप जवळचे वाटतात, पण प्रत्यक्षात या तिन्ही दिवसांमागे तीन वेगळ्या आणि खूप महत्त्वाच्या कथा दडलेल्या आहेत. म्हणून चला तर मग आज हे सगळं सरळ, सोप्या भाषेत आणि क्रमाने समजून घेऊया. या सगळ्याची सुरुवात होते पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पासून. या दिवशी भारताला ब्रिटिश राजवटीतून स्वातंत्र्य मिळालं, म्हणूनच आपण पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिन साजरा करतो. पण त्या क्षणी एक फार मोठा प्रश्न उभा राहिला. आपण इंग्रजांपासून मुक्त झालो होतो, पण आता पुढे काय? देश कोण चालवणार? नियम कोण ठरवणार? काय योग्य, काय अयोग्य हे ठरवण्याचा अधिकार कोणाकडे जाणार? म्हणजेच आपण स्वतंत्र झालो होतो, पण व्यवस्था अजून ठरलेली नव्हती. आणि इथेच संविधानाची गरज निर्माण झाली. एक महत्वाची गोष्ट म्हणजे संविधानाचं काम स्वातंत्र्यानंतर सुरू झालं नव्हतं. भारतीय संविधानाची प्रक्रिया नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी सुरू झाली होती, जेव्हा संविधान सभेची पहिली बैठक झाली. तो काळ होता अखंड भारताचा. तेव्हा बांगलादेश वेगळा झालेला नव्हता, पाकिस्तानही अजून पूर्णपणे वेगळा देश नव्हता. पूर्व आणि पश्चिम पाकिस्तान सगळं मिळून एक मोठा भूभाग होता. ह्या अखंड भारतातून संविधान सभेसाठी तीनशे एकोणनव्वद सदस्य निवडले गेले. पण एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये देशाचं विभाजन झालं. विभाजनानंतर पाकिस्तानाच्या भागातून निवडून आलेले अनेक सदस्य भारत सोडून गेले. यामध्ये लियाकत अली खान यांसारखी महत्वाची नावं होती, जे भारताचे वित्तमंत्री होते आणि नंतर पाकिस्तानचे पंतप्रधान झाले. या सगळ्यांनंतर संविधान सभेत फक्त दोनशे नव्याण्णव सदस्य उरले आणि ह्याच दोनशे नव्याण्णव लोकांनी देशावर जखमा असताना, अस्थिरता असताना संविधान लिहिण्याचं काम थांबू दिलं नाही. भारतीय संविधान तयार व्हायला दोन वर्षे अकरा महिने आणि अठरा दिवस लागले आणि अखेर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय संविधान पूर्ण झालं.
म्हणूनच आपण सव्वीस नोव्हेंबरला संविधान दिन म्हणून साजरा करतो. संविधान हे एक फक्त पुस्तक नाही, तो तेरा किलो वजनाचा दस्तावेज आहे. त्यावर दोनशे चौऱ्याऐंशी लोकांच्या स्वाक्षऱ्या आहेत आणि त्यामध्ये पंधरा महिलाही होत्या. तेरा वेगवेगळ्या समित्या होत्या आणि त्यातली सगळ्यात महत्वाची म्हणजे ड्राफ्टिंग कमिटी, जिचे अध्यक्ष होते डॉक्टर भीमराव आंबेडकर. ज्यांना समाजाने कधी नाकारलं त्याच व्यक्तीने भारताचं संविधान लिहिलं. पण इथे एक मोठी गोष्ट लक्षात घ्या, संविधान तयार होणं आणि संविधान लागू होणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. संविधान लिहिलं गेलं होतं, पण ते लगेच लागू झालं नव्हतं. त्या काळात भारतावर अंतरिम सरकार चालू होती. मग प्रश्न पडतो, संविधान नेमकं कधी लागू झालं? चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधानावर स्वाक्षऱ्या झाल्या आणि दोन दिवसांनी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ते लागू झालं. आणि हाच तो दिवस जो आज आपण प्रजासत्ताक दिन म्हणजेच रिपब्लिक डे म्हणून साजरा करतो.
Amid scenes of unforgettable splendor, Delhi celebrated the first Indian Republic, at which Doctor Rajendra Prasad took the salute, was watched by a large and distinguished gathering.
पण इथे एक प्रश्न उभा राहतो, संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला पूर्ण झालं, मग ते थेट त्याच दिवशी का लागू केलं नाही? दोन महिन्यांचा गॅप का ठेवला गेला? या प्रश्नाचं उत्तर इतिहासात दडलेलं आहे. चला थोडे मागे जाऊया. गोष्ट आहे एकोणीसशे एकोणतीस सालची, डिसेंबर महिना. त्यावेळी जवाहरलाल नेहरू भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष होते. काँग्रेसच्या लाहोर अधिवेशनात नेहरूंनी एक ऐतिहासिक घोषणा केली. ते म्हणाले, आता इंग्रजांशी कोणतीही तडजोड नाही, आपल्याला पूर्ण स्वराज्य हवं आहे.
आजादी दी नहीं जाती. स्वतंत्रता किसी कानून के नुक्ते को बदलकर नहीं मिला करती. सच्ची आजादी तब मिलेगी जब हम अपनी चुनी हुई संविधान सभा के जरिए खुद अपने देश का संविधान सोचेंगे, अपना आईन तय करेंगे, अपना कॉन्स्टिट्यूशन बनाएंगे.
आणि त्यांनी सांगितलं, पुढच्या वर्षी पहिल्या महिन्यात जो शेवटचा रविवार येईल त्या दिवशी आपण तिरंगा झेंडा फडकवू. इंग्रजांना मान्य असो वा नसो, त्या दिवशी आपण आपलं स्वातंत्र्य जाहीर करू. आणि मग एकोणीसशे तीसचा कॅलेंडर पाहण्यात आला. जानेवारी महिन्याचा शेवटचा रविवार होता सव्वीस जानेवारी आणि म्हणूनच सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस रोजी भारताच्या कानाकोपऱ्यात तिरंगा झेंडा फडकवण्यात आला. ती औपचारिक आझादी नव्हती, इंग्रज अजूनही भारतातच होते.
पण ती होती प्रतिकात्मक आझादी. आणि एकोणीसशे तीस पासून एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत सलग सतरा वर्षे भारतीयांनी सव्वीस जानेवारी हा स्वाधीनता दिवस म्हणून साजरा केला. आणि मग एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये जेव्हा खरं स्वातंत्र्य मिळालं होतं, तेव्हाही सव्वीस जानेवारीचं महत्त्व कमी झालं नव्हतं. एकोणीसशे सत्तेचाळीस, एकोणीसशे अठ्ठेचाळीस, एकोणीसशे एकोणपन्नास लोक अजूनही सव्वीस जानेवारी साजरा करतच होते. म्हणूनच संविधान सभेने एक अतिशय दूरदर्शी निर्णय घेतला. संविधान सव्वीस नोव्हेंबरला पूर्ण करायचंच, पण लागू सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजीच करायचं, कारण ह्या तारखेशी भारतीयांचा आत्मा जोडलेला होता. आणि म्हणूनच सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधान लागू झालं आणि भारत गणराज्य बनला. गणराज्य म्हणजे भारत कोणत्याही राजाच्या अधीन नाही, भारत संविधानाच्या अधीन आहे. राष्ट्रपती, पंतप्रधान, न्यायालय सगळे संविधानाच्या चौकटीत काम करतात. त्या काळात हा विचार अत्यंत क्रांतिकारी होता. म्हणून जेव्हा पुढच्या वेळी तुम्ही सव्वीस जानेवारीची परेड पाहाल, तिरंगा फडकताना पाहाल, तेव्हा हे लक्षात ठेवा, हा फक्त एक कार्यक्रम नाही, तो आहे वीस वर्षांच्या संघर्षाचं प्रतीक, दोनशे नव्याण्णव लोकांच्या दूरदृष्टीचं प्रतीक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या विचारवंतांचं प्रतीक आणि एक महान संविधानाचं प्रतीक. आणि म्हणूनच सव्वीस जानेवारीला आपण फक्त एक दिवस साजरा करत नाही, आपण एक महान वारसा जिवंत ठेवतो. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आपल्या मराठी मित्रमैत्रिणींना शेअर करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. चला तर मग मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.
नमस्कार साथियों, आप भी मौसम का मजा लीजिए।